आतापर्यंत तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये डावोसला किती वेळा गेला? प्रत्येक वर्षाला जाता. हे जर आकडे 5 वर्षातले पाहिले तर जवळजवळ 75 लाख कोटीच्या वर आकडे जातात. दाखवा गुंतवणूक कुठे आहे ती, आणि तुमच्या दौऱ्यांवर किती खर्च होतोय तेही या देशाला किंवा राज्याला दाखवा. माझ्याकडे आतली माहिती खूप आहे. आतली माहिती इतकीच आहे की शिंदेना कोणी धूप घालत नाही मेयरपदासाठी. आणि मुंबईच्या मेयरपदासाठी प्रथमच इतिहासामध्ये शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणाऱ्यांना दिल्लीत जाऊन गुजराती नेत्यांच्या पायाशी बसावं लागतं. गट म्हणून नोंदणी करण्याचं काम चालू आहे. आता मुख्यमंत्री, देशभरातल्या मुख्यमंत्र्यांची पिकनिक डावोसला सुरू आहे. मी महाराष्ट्राच्या म्हणत नाही, देशभरातल्या मुख्यमंत्र्यांची पिकनिक स्वित्झर्लंडला सुरू आहे बर्फात. ती संपली काय मुख्यमंत्री मेयरच्या इलेक्शनमध्ये लक्ष घालतील. स्वित्झर्लंडमधला डावोसमधला जी औद्योगिक कॉन्फरन्स आहे ती अत्यंत हास्यास्पद ठरते, विशेषतः भारताच्या दृष्टीनं. अनेक राज्यांचे मुख्यमंत्री तिकडे जातात आणि तिकडे भेटीगाठी होतात, देशात नाही भेटत एकमेकांना. डावोस स्वित्झर्लंडच्या निसर्गरम्य बर्फाळ प्रदेशात हिंदुस्थानचे अनेक मुख्यमंत्री एकमेकांना भेटतात आणि तिथे चर्चा होते. आणि भारतातलेच उद्योग डावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांशी करार करतात जनतेच्या कराच्या पैशावर. जायला हरकत नाही, पण जो फौजफाटा राज्याराज्यातून जातो स्वित्झर्लंडला, पंतप्रधानांनी त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे की खरंच मध्य प्रदेशमध्ये गुंतवणूक येते आहे का, आंध्रमध्ये गुंतवणूक येते आहे का, इतक्या डावोसला फेऱ्या मारून वर्षानुवर्ष. महाराष्ट्रामध्ये किती कोटीचे करार झाले? 14 लाख कोटीचे का?
काल एका दिवसात 1 लाख कोटीचे, 1 लाख कोटीचे एका दिवसात.
14 लाख रोजगार मिळणार आहे, 14 लाख. आणि मुंबईत 9 लाख रोजगार मिळणार आहे. म्हणजे हे आकडे जे आहेत हे सुखावणारे आकडे आहेत राज्याच्या दृष्टीनं. पण जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री आपले दावोसला गेले, मग फडणवीस असेल किंवा अन्य कोणी असेल, तेव्हा हेच आकडे येतात. 14-15 लाख रोजगार मिळणार, 15-16 लाख कोटीचं गुंतवणूक येणार. करार कोणाबरोबर झाले? JSW, ज्याचं मुख्यालय मुंबईच्या BKCमध्ये आहे.
Lodha, ज्यांचं संपूर्ण हेडक्वार्टर मुंबईमध्ये आहे. पंचशील, मला कोणतरी म्हटलं सत्यजित तांबे यांची एक कंपनी आहे संगमनेरला, त्या कंपनीचा करारसुद्धा डावोसला झाला असं मी वाचलं. हे फार गमतीशीर आहे. मग महाराष्ट्रात करार करा ना, महाराष्ट्रात करार करा. तुम्ही या देशातल्याच कंपन्यांशी करार डावोसला जाऊन करणार असाल आणि त्याचे फोटो झळकावत असणार सर्वत्र, जगामध्ये हसं होतं असं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मी वाचलं मगाशी की भारताचं जगामध्ये हसं होतं अशा प्रकारे. आकडे कशाला फुगवून सांगताय? बाबा 1000 कोटीचे गुंतवणूक खरोखर आली असेल तर 1000 कोटीच सांगा. आतापर्यंत तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये डावोसला किती वेळा गेला? प्रत्येक वर्षाला जाता. हे जर आकडे 5 वर्षातले पाहिले तर जवळजवळ 75 लाख कोटीच्या वर आकडे जातात. दाखवा गुंतवणूक कुठे आहे ती, आणि तुमच्या दौऱ्यांवर किती खर्च होतोय तेही या देशाला किंवा राज्याला दाखवा. हे मी सर्व राज्यांविषयी सांगतोय. महाराष्ट्र प्रमुख आहे राज्य. ज्या गोष्टी तुम्ही मुंबईत बसून करू शकताय त्यासाठी अशा प्रकारे पंचतारांकित पिकनिक करण्याची गरज नाही. हे जर आकडे खरे असतील तर मी स्वागत करतो. जे आकडे दिले जात आहेत ते खरे असतील तर मी स्वागत करतो. मुंबईमध्ये 9 लाख रोजगार निर्माण होणार आहे तो कोणत्या माध्यमातून होणार? कोणता उद्योग मुंबईत कोणत्या जागेवरती येणार? गौतम अडाणी जे धारावी घेत आहेत अख्खी आणि मुंबईचे अख्खी भूखंड घेत आहेत, ते 5,000 रोजगार देऊ शकत नाही आहेत माझ्या माहितीप्रमाणे. तर हा 9-9.5 लाख रोजगाराचा आकडा आला कुठून? जनतेला फसवू नका आणि जनतेची तिजोरी लुटू नका, एवढंच मला या दावोसच्या निमित्तानं सांगायचं. माझ्याकडे आतली माहिती खूप आहे. आतली माहिती इतकीच आहे की शिंदेना कोणी धूप घालत नाही मेयरपदासाठी. आणि मुंबईच्या मेयरपदासाठी प्रथमच इतिहासामध्ये शिवसेना म्हणून घेणाऱ्यांना, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणाऱ्यांना दिल्लीत जाऊन गुजराती नेत्यांच्या पायाशी बसावं लागतंय. याच्यासारखं अपमानास्पद दुसरी गोष्ट मला दिसत नाही. आणि प्रत्येकावरती कायदेशीर कारवाई सुरू आहे.
तुमचे not reachable झाले.
जे गट बनवण्यासाठी उपस्थित राहत नाही आहेत त्यांच्यावर अपात्रतेच्या संदर्भातली कारवाई सुरू आहे आणि ती कारवाई यशस्वी होईल.
नाही पण
मग ते कुठे गेलेले असू द्यात, जर ते मशालीवर निवडून आलेले आहेत आणि पक्षाची आचारसंहिता पाळत नसतील, निवडणूक आयोगाचे नियम पाळत नसतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. बघा, कोणी कुठून कोणाचे असले तरीही ते मशालीवर निवडून आले. आता शिंदेकडे गेलेले सगळेच लोक आमचे आहेत, आहेत ना मूळचे. आता ते त्यांच्या चिन्हावर निवडून आले ना असलेल्या. भाजपमध्ये अर्धे काँग्रेसचे लोक आहेत किंवा राष्ट्रवादीचे लोक आहेत. आता ते त्यांच्या चिन्हावर निवडून आले म्हणून शरद पवार त्यांना परत आपल्याकडे बोलवणार आहेत का? असं होत नाही. काही गोष्टी या नैतिकतेला आणि नीतिमत्तेला आणि कायद्याला धरूनच करायच्या असतात. ते डिस्क्वालिफाय होतील. करू द्या ना त्यांना, त्यांना हक्क काय करण्याचा. अमित शहांचा पक्ष आहे, अमित शहाच्या पक्षाने मागणी केली तर ती मागणी पुरवली जाते काय पाहावं लागेल ना. पण त्यांना सारखं हात पसरावे लागते, झोळी पसरावी लागते. हे महाराष्ट्र बघतो आहे.
राऊतसाहेब, भाजप
बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, बाळासाहेबांच्या शताब्दीशी तुमचा काही संबंध नाही, लक्षात घ्या. तुम्ही भाजपचं शेण खाल्लेलं आहे गद्दारी करून, तर त्या तोंडानं तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, एवढंच मी सांगेन.
स्वरूप ठरलंय.
सन्माननीय राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि ते नक्की येतील, ते नक्की येतील. त्यांची थोडी प्रकृती बरी नाही गेल्या काही दिवसापासून, सुधारते आहे, मी काल पाहिलं. आणि शिवसेना प्रमुख म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमात माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे उपस्थित राहतील. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. हा भूमिपुत्रांच्या हक्काचा विषय आहे. त्यांच्या जमिनी, जमीन, जंगल, पाणी, समुद्र हे वाचवण्यासाठी ही लढाई त्यांची सुरू आहे. पालघरमध्ये गुजराती बोर्ड लागायला लागले का? आदिवासींना काय मराठी वाचता येत नाही? जे आदिवासी काल रस्त्यावर उतरले होते त्यांनी काय मराठीशी शत्रुत्व घेतलं? त्यांची भाषा मराठी आहे. ही लढाई त्या आक्रमणाविरुद्ध सांस्कृतिक आणि ज्या पद्धतीने तिकडे गुजरातचे ठेकेदार घुसतायत आणि जमिनी लुबाडतायत आणि या वाढवण बंदराच्या निमित्तानं निसर्ग आणि निसर्ग संपत्तीची विल्हेवाट लावली जात आहे, त्याचा फटका हा शेवटी तिकडल्या आदिवासी बांधवांना, भूमिपुत्रांना बसणार आहे. आणि म्हणून त्यांची ही लढाई होती. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. हा पहिला टप्पा आहे. काल लाल वादळ होतं, त्या लाल वादळात जर भगवं वादळ मिसळलं तर महाराष्ट्राच्या सरकारला फार मोठं आव्हान उभं राहील. कधी काळी ते प्रधान सेवक होतात, पण प्रधान सेवकासारखे वागत नाहीत.
10 लाखाचा सूट घालतात, 25 लाखाचा गॉगल घालतात, 15 लाखाचा पेन लावतात, विशेष विमानानं पंचतारांकित सुविधांसह जगभरात फिरतात. प्रधान सेवक जो असतो, जनसेवक, असा वागत नाही. त्याच्यामुळे ही बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. नितीन नबीन हे अध्यक्ष जरूर झाले, पण त्यांना ते अधिकार आहेत का? ते स्वातंत्र्य आहे का काम करण्याचं? एक अनोळखी चेहरा खुर्चीवर बसवून खुर्चीच्या मागून सूत्र हलवण्याची जी सवय आहे ही नरेंद्र मोदी आणि अमित शहांची आहे. ते कोणालाही काम करू देत नाहीत. पक्ष आणि सत्ता आपल्या ताब्यात यावी यासाठी ते बिन चेहऱ्याची माणसं मुख्यमंत्रीपदावर आणि पक्ष संघटनेच्या पदावर नेमतात. नवीन नवीन हे एका राज्याचे मंत्री होते फार तर, आणि ते काय सामान्य घरातले वगैरे अजिबात नाही. त्यांचे वडील फार मोठे नेते होते, मंत्री होते, 4 वेळा आमदार होते आणि घराणेशाहीतूनच नवीन नवीन पुढे आलेले आहेत. वडिलांचा मृत्यू झाल्यावर त्या जागेवर 4 वेळा नितीन नबीन निवडून आले, मंत्री झाले, मस्त आहेत ते. तेव्हा सामान्य घरातला कार्यकर्ता वगैरे शब्द जे वापरले आहेत ते चुकीचे आहेत.